नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. गोलटगाव गटात व जळगाव गाणा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय निश्चित होईल असा विश्वास शहराध्यक्ष अभिजित भैया देशमुख यांनी व्यक्त केलाय. जनता विकासाला मतदान करणार असून शेतकऱ्यांना सुविधा, आरोग्य, शिक्षण व बेरोजगारांना रोजगार देण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेस करेल असे त्यांनी प्रचाराचा नारळ फोडताना सांगितले.
जिल्हा परिषद.
गोलट गोलटगाव जिल्हा परिषद सर्कलमधले आमचे दोन्ही उमेदवार डॉक्टर घोडके यांच्या पत्नी, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर अमर देशमुख पंचायत समितीचे गणात दोन्ही उमेदवार आमचे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उभे आहेत. दोन्ही उच्च शिक्षित उमेदवार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी दिलेले आहेत. पहिल्यांदाच इतक्या ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तालुक्यामध्ये इलेक्शन लढत आहे आणि नक्कीच यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अजित आदरणीय अजितदादा पवारांना यांना विचारणारा मार्ग खूप मोठा आहे, मानणारा वर्ग खूप प्रमाणे मोठा आहे. त्याचप्रमाणे गोलटगाव या सर्कलमध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला यश मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अ, भैया, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संघर्ष होईल का गोलटगाव सर्कलमध्ये?
हो, नक्कीच तसं संघर्ष प्रत्येक ठिकाणी तसेच प्रमा संघर्ष बघतोय. प्रत्येक ठिकाणी भाजपने धनशक्तीचेच उमेदवार ह्या तालुक्यात दिलेले आहेत आणि आम्ही जनशक्तीचे उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. निश्चित ह्यावेळेस जनशक्तीचा विजय होणार.
काय सांगाल मतदारांना? मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आवाहन करणं आहे, आदरणीय अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून ज्याप्रमाणे बारामतीचा विकास असेल, पुण्याचा विकास असेल, पिंपरी चिंचवडचा विकास असेल, त्या भागातील ग्रामीण भागातील विकास असेल, त्याचप्रमाणे आपल्याला औरंगाबाद तालुक्याचा ग्रामीण भागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. मला नम्र आवाहन आहे सर्व मतदार बंधूंना, ह्या यंदा आलटून पलटून आपण सगळ्यांना भाजपला पा काँग्रेसला दोघांना या ठिकाणी निवडून दिलं आहे. एकदा राष्ट्रवादीला संधी द्या, निश्चित याचा काय कायापलट होईल हे निश्चित येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला समजेल.
तुम्ही सत्तेत नसतानाही लाडसावंगी गोलटगावमध्ये अ, नागरिकांनी जे सांगितले ती मदत केलेली आहे, काय सांगाल याविषयी?
निश्चितच बरेच शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी समस्या होती. पन्नास पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी रोडचे कामं झालेले नव्हते. मी ज्यावेळेस गेलो त्या ठिकाणी पायी चल पायी चालणंसुद्धा अवघड होतं आणि लोकांना बराच त्रास होतो. त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चाने त्या ठिकाणी लोकांना, त्या ठिकाणी परिसरातल्या लोकांना मी त्या ठिकाणी रस्ते करून दिले.
अ, काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसुद्धा भरली नव्हती, त्यावेळेस तुम्ही अ, शेतकऱ्यांच्या बांधावर गेलते.
हो, निश्चित त्यावेळेस नुकसान भरपाई शासनाकडून मिळाली नव्हती, जसे पा पाहिजे तसे नुकसान भरपाई शासनातर्फे करण्यात आली. तर वैयक्तिकपणे काही लोकांची अडचणी होते, त्यावेळी आम्ही त्यांना मदत केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमचे धुरंधर डॉक्टर कल्याण घोडके यांच्या पत्नी शोभाताई कल्याण घोडके ह्या उभ्या आहेत गोलटगाव गटातून. आणि तसं ह्यावेळेस पहिल्यांदाच असं समीकरण झालं आहे की डॉक्टर साहेबांचा जो समाज आहे तो जवळपास चाळीस ते पन्नास टक्के या गटात असल्यामुळे सर्व लोक डॉक्टर साहेबांच्या मागे आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांच्या कामाची जी चिकाटी आहे, सातत्याने गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून ते करमाड येथे सेतू सुविधा केंद्र, स्वतःचा दवाखाना हे चालून लोकांची सेवा करतात. आणि हे सगळं असताना आता प्रथम ते जिल्हा परिषद गोलटगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी शोभाताई कल्याण घोडके यांना जाहीर झाल्यामुळे आज हा प्रचाराचा नारळ फोडतोय. तसेच गाढे जळगाव गणातून डॉक्टर दीपाली अमर देशमुख यांना राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे आता तरुणांमध्ये एक उत्साह आहे की माननीय पक्षाचे जे राष्ट्रीय नेते अजितदादा आहे, हे अर्थमंत्री असल्यामुळे पहिल्यांदा महिलांना जे पंधराशे रुपये येत आहेत तर दादांना आम्ही मागणी करून ते एकवीसशे रुपये करू. तर गटातील सगळ्या महिला ज्या आहेत त्या खुश आहेत की बाबा शोभाताई घोडके आणि डॉक्टर दीपाली देशमुख यांना निवडून दिलं तर पहिले ते एकवीसशे रुपये लाडकी बहीण योजना याचे मानधन करण्यासाठी प्रयत्न करतील. त्याचबरोबर आप जो बॅकलॉग राहिला आहे पाच ते दहा वर्षापासून आपल्या गटामध्ये गणामध्ये जवळपास शंभर ते दोनशे शेततळे आपल्याला नवीन करता येईल, त्याच्यानंतर गाय गोठे नवीन करता येईल, त्याचबरोबर विहिरी नवीन करता येईल. कारण की ही जी निवडणूक आहे पंचायत समिती जिल्हा परिषद ही सर्वसामान्याच्या शेतीसाठी, बांधावरच्या रस्त्यासाठी, आपल्या छोट्या मोठ्या कार्यालयासाठी, शासकीय सर्टिफिकेटसाठी निवडणूक आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार सुशिक्षित असल्यामुळे शेतकऱ्यांचे सर्वसामान्य सामान्यांचे कामं लवकरच होतील. तसेच आपल्या आपण बघितलं दहा पंधरा किलोमीटरवर एम I D C आहे. आणि आज महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जवळ आपण असून पंधरा किलोमीटर आपण एम I D C जवळ आहे आणि त्याचं पोल्युशन आपण घेतोय आणि आपले मुलं आज तिथं परमनंट नाही आहे, आपले मुलं आज तिथं टेम्पररी आहे, आपले मुलं आज तिथं कॉन्ट्रॅक्टवर आहे. तर मला निश्चितच आशा आहे की डॉक्टर साहेब जेव्हा निवडून येतील तर पहिले प्राधान्य जो लेबर ॲक्ट आहे, कंपनी ॲक्ट नाईन्टीन सेवन्टी फाईव्हचा जो ॲक्ट आहे त्यामध्ये म्हटलं आहे की जिथे कंपनी स्थापन कराल तिथे ऐंशी टक्के कर्मचारी तिथले असावे आणि नुसते असावेच नाही तर ते ऐंशी टक्के परमनंट असावे. मग याचा पाठपुरा पुरावा कामगार मंत्र्याकडे माननीय अजितदादामार्फत चांगल्या प्रकारे करण्यात येऊ शकतो. आणि जेव्हा आपण बघतो आई सुशिक्षित असली तर आपल्या बाळांना वाढवते, गाव सुशिक्षित असलं तर चांगलं गाव बनवतंय आणि उमेदवार जर सुशिक्षित असला तर परिसर चांगला करते. त्यामुळे आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे गोलटगाव गटातील सर्व जनतेकडे जात आहोत आणि सांगत आहोत की बाबांनो, तुमच्या समस्या परिसराच्या सोबतही आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी मी आम्ही डॉक्टर म्हणून कटिबद्ध आहोत. तर येणाऱ्या काळात भरपूर प्रकारे डोळ्याचे ऑपरेशन मोफत केल्या जातील. त्याचबरोबर पाच हजारापासून तर पाच लाखापर्यंत जे पण ऑपरेशन असेल ते सुद्धा मोफत केलं जाईल. नुसतं फिरायचं, नुसतं हे धनशक्तीबरोबर विरुद्ध लढताना काही गोष्टी आपल्याला सामान्यासाठी करावं लागणार आहे. आणि आम्ही बघतो गावातल्या धनाढ्य लोकांचा आम्हाला सपोर्ट नसून पण गावातल्या गोरगरिबांचा आम्हाला सपोर्ट आहे. गोरगरीब गावातला आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला पण एक ताकद मिळते, प्रेरणा मिळते लढण्यासाठी. आणि मी तुम्हाला विश्वास आणि विश्वासपेक्षाही आत्मविश्वासाने सांगतो की येणाऱ्या पाच तारखेला दोन्ही उमेदवार आमचे हे विजयी असतील, त्याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो.
मी डॉक्टर कल्याण कडोबा घोडके, माझ्या पत्नी सौ शोभा कल्याण घोडके या जिल्हा परिषद गोलटगाव गा गोलटगावमधून उभा आहे. तसेच माझ्यासोबत गाडेजळगाव एक गा याच्यामधून डॉक्टर दीपाली अमर देशमुख या उभा आहे. या दोन्ही उमेदवारांना मी जनतेला आवाहन करतो की आपण भरघोस मतांनी या ठिकाणी यांना निवडून द्यायचं आहे. निवडून का द्यायचं आहे हा एक प्रश्न स फार मोठा आहे. आतापर्यंत मी प्रत्येक गावाचा एक सर्वे केला, प्रत्येक पक्षाचे उमेदवार आले आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सांगितलं मला मतदान करा, मला मतदान करा. परंतु असा कोणत्याही गावामध्ये का बाबा आज नारळ फोडायचं, तुमच्या हाताने तिथे हे करायचं, आपल्या प्रचाराची सुरुवात करायची, असं कुठलंही त्यांनी शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं नाही. म्हणजे आता गावात पुढारी आहे आणि हे पुढारी फक्त म्हणते चला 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 आणि गाव जमा होतं. आता जनतेने ओळखलेलं आहे की आता पुढाऱ्याच्या पाठीमागं राहायचं नाही, आता सत्याच्या पाठीमागं राहायचं, धनशक्तीच्या पाठीमागं राहायचं नाही, जनशक्तीच्या पाठीमागं राहायचं. आतापर्यंत मी आपल्या या गोलटगाव सर्कलमध्ये दोनशे महिलांना संजय गांधी श्रावणबाळ योजना या योजनेचा लाभ माझ्या या महाई सेवा केंद्रामार्फत मी दिलेला आहे. मी सतत पंधरा वर्षाने मौजे करमाड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे माझे एक आधार से आधार केंद्र आहे, एक माझं महाई सेवा केंद्र आहे. या माध्यमातून मी गोरगर गोरगरीब जनता, ज्या महिला आहे, ज्यांना ज्यांना पगार चालू नाही त्या महिला माझ्याकडे येतात आणि मी निस्वार्थपणे सतत पंधरा वर्षानं या माध्यमातून या ठिकाणी मी सेवा करत आहे. आणि मी आज आपल्या माध्यमातून मी पूर्ण माता भगिनींना विनंती करतो की कधीही अडचण आली तर माझ्या केंद्रावर येऊन यावे, आपल्याला पूर्ण सहकार्य केलं जाईल याची मी आपल्याला शाश्वती देतो. मी एक सर्वसामान्य उमेदवार आहे, माझ्याकडे जनशक्ती आहे परंतु धनशक्ती नाही. मी जनतेला आव्हान करो करतो, धनशक्तीचा वापर किती होऊ द्या परंतु जनशक्तीचा जनशक्ती आपल्याला दाखवण्याची वेळ ही यावेळेस आलेली आहे.
प्रत्येक निवडणूक आपण बघतोय, बाजार भरलेला आहे, काय काय आश्वासन देतात, परंतु प्रत्यक्षात काही नाही. आज उमेदवार येतो, मतदान मागतो, कार्यकर्ते येते, मतदान मागते, झाले चार तारीख संपली का पाच चार तारीख चार तारखेला पाच तारखेला मतदान संपलं का कार्यकर्ता जनतेपर्यंत पोहोचत नाही ना जो निवडून आलेला सदस्य आहे तो सुद्धा जनतेपर्यंत पोहोचत नाही. परंतु मी असा एक आ मी जनतेला आव्हान करू इच्छितो, मी असा एक सेवक बनू इच्छितो का मी किमान आठ दिवसातून तुमच्या घरापर्यंत एकदा तरी पोहोचल, असे मी आपल्यासमोर आश्वासन देतो.